आज आपण अगदी चुरचुरीत फोडणीची चमचमीत झणझणीत multipurpose green chutney बनवणार आहोत. अशी ही चविष्ट Green chutney फक्त इडलीबरोबर नाही तर डोसा, उत्तप्पा, उपमा शिवाय मसाले भाताबरोबर सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूयात. सर्वात प्रथम आपण ग्रीन चटणीसाठी लागणारे साहित्य पाहूयात. एक बाउल मी अगदी ताजे ओले खोबरे बारीक काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक बाउल मी दाळे घेतलेले आहेत आणि लसूण, आले आणि दहा ते बारा मिरच्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर थोडासा पुदिना आणि भरपूर अशी कोथिंबीर आणि भरपूर ताजी कढीपत्तासुद्धा मी इथे घेतलेले आहे. प्रथम कढईत दोन ते तीन चमचे तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी ओल्या खोबऱ्याचे काप आणि दाळे हे हलकेसे गरम करून घेत आहे. मंद आचेवर आपण हे गरम करून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये पुन्हा आपण दोन ते तीन चमचे तेल घालून हिरव्या मिरच्या अगदी छान खमंग भाजून घेऊयात. त्यामध्येच लसूण घालूयात, आल्याचे तुकडे, त्यानंतर भरपूर अशी कढीपत्ता आपण त्यात घालून हे देखील हलकेसे गरम करून घेऊयात. अगदी दोन तीन मिनिटासाठी परतवून घ्या. आता हे सर्व जिन्नस छान परतल्यानंतर आपण एका पसरत भांड्यामध्ये हे सर्व जिन्नस थंड करून घेऊयात. आता ह्या चटणीसाठी आपल्याला एक बाउल ताजे घट्ट दहीसुद्धा लागणार आहे. आता हे सर्व जिन्नस थंड झाल्यानंतर आपण त्यात दही घालून त्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. एकदम वाटून न घेता आपण मिक्सरमध्ये थोडं थोडं करून वाटून घेणार आहोत. आता यामध्ये मी हे सर्व जिन्नस घातलेले आहे. वरून भरपूर कोथिंबीर, दही आणि चवीनुसार मीठ घालून मी हे मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. सुरुवातीला पाणी न घालता हे वाटून घ्या. त्यानंतर आपण त्याची कन्सिस्टन्सी पाहून आवश्यक तेवढं पाणी घालून पुन्हा आपण ते छान बारीक असं वाटून घेणार आहोत. पहा, या पद्धतीने अगदी बारीक आपण त्याची फाईन पेस्ट करून घेणार आहोत. ह्या चटणीची कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी हवी त्या प्रमाणात तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी अधिक करू शकता. तडका पानमध्ये तीन ते चार चमचे तेल अगदी गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये मोहरी, जिरे आणि आले, लसूण व मिरचीची पेस्ट घातलेली आहे. वरून भरपूर कोथिंबीर, कढीपत्ता आणि सुक्या लाल मिरच्यासुद्धा मी यामध्ये छान परतून घेतलेल्या आहे. वरून हळद आणि थोडीशी हिंग घालून पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी आपण हे छान खमंग परतवून घेऊयात आणि आपण तयार केलेल्या ग्रीन चटणीवर हा तडका छान ओतून घेऊयात. अगदी चुरचुरीत फोडणीचा हा तडका चटणीत घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. पहा, अगदी मस्त चुरचुरीत फोडणीची अशी ही Green chutney आपली तयार आहे.
आपण मिक्सीमध्ये वाटण करतानाच चवीनुसार मीठ घातलेलं आहे, पुन्हा वरून मीठ घालण्याची गरज नाही. तुम्हाला हवे असल्यास यामध्ये तुम्ही चिमूटभर साखरेचा वापर करू शकता. अशी ही तयार केलेली अगदी स्वादिष्ट अशी चटणी तुम्ही गरमागरम पोळीबरोबर सुद्धा सर्व करू शकता. साऊथ इंडियन स्टाईलने बनवलेली अशी ही Green chutney इडली, डोसा, उत्तप्पा याबरोबर तर छान लागतेच, शिवाय उपमा आणि मसाले भाताबरोबर सुद्धा छान लागते. अगदी सहज व सोप्या पद्धतीने सांगितलेली ही रेसिपी आजच ट्राय करून पहा, सर्वांना नक्की आवडेल. चला तर ही तयार केलेली स्वादिष्ट चटणी गरमागरम इडलीबरोबर आपण सर्व करूयात. अशी ही झटपट तयार होणारी स्वादिष्ट Green chutney कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या या Tasty Tadka चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.